आज नागपूरमध्ये माननीय नितीन गडकरीजी यांच्या संकल्पनेतून सात नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबर या काळामध्ये सांस्कृतिक महोत्सव, खासदार सांस्कृतिक महोत्सव सुरू होतो आहे आणि ह्या या ग्राउंडवर आज त्यांचं आम्ही भूमिपूजन केलं या कार्यक्रमाचं. आणि या सांस्कृतिक महोत्सवामध्ये या शहरातील एक लक्षाच्या वर परिवार याचा आनंद घेतात. माननीय नितीन गडकरीजींनी मागच्या दहा वर्षापूर्वी हा सांस्कृतिक महोत्सव सुरू केला. खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून नागपूरच्या, विदर्भातल्या, Maharashtra तल्या बाल, तरुण आणि वृद्ध कलावंतांना देखी नहीं है, इसलिए मैं उससे बात नहीं कर पाऊंगा.
देवेंद्र देवेंद्र फडणवीस दिल्लीच्या दौर देवेंद्र फडणवीस दिल्लीच्या दौऱ्यावर जात आहे.
जयंत पाटील
देवेंद्र
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आज बिहार राज्याच्या जे उमेदवार असतात निवडणुकीचे, ते निवडणुकीचे उमेदवार जे आज केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डामध्ये जी बैठक होतं त्या बैठकीला माननीय देवेंद्रजी केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाचे मेंबर आहेत म्हणून गेले आहेत.
जयंत पाटील हे मंत्री असताना जागा हडपल्याचा आरोप गोपीचंद
स्ट्रॉंग उमेदवार जर असेल तर त्याला पक्षात घ्यावे लागेल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
हं?
स्ट्रॉंग उमेदवार जर असेल तर पक्षात घ्यावं लागेल असं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री.
जो जिंकू शकेल, ज्यांच्या मागे समाज उभा आहे, ज्यांच्या मागे जनतेचा विश्वास उभा आहे, ज्या जनतेला असं वाटतं की हे व्यक्ती निवडून आल्यानंतर नगरसेवक असो, आमदार असो, खासदार असो किंवा जिल्हा परिषद मेंबर असो, निवडून आल्यावर पाच वर्ष रात्री बेरात्री अपरात्री माझ्या जीवनामध्ये हा व्यक्ती मदत करू शकेल असा कॉन्फिडन्स ज्याच्यावर असेल त्याला जनता मत देतं.
जय
आणि मग असा कॅन्डिडेट निवडावा, तो स्ट्रॉंग कॅन्डिडेट निवडावा, जनतेकरता चोवीस तास लोकसेवक म्हणून काम करणारा कॅन्डिडेट असावा, त्यांनी निवडून आल्यावर स्वतःला मालक समजू नये, तो जनसेवक राहावा, पब्लिक सर्वंट राहावा. याकरता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी काल मार्गदर्शन केलं आहे. आणि मला वाटतं की आम्ही जे उमेदवार देणार आहोत ते पब्लिक सर्वंट सारखे वागणारे, लोकसेवकासारखे वागणारे आणि जनतेमध्ये चोवीस तास राहून जनतेचे प्रश्न सोडवणारे उमेदवार आम्ही देणार आहोत.
सर, तुमच्या खात्याचे पदोन्नती रखडलेले आहेत.
जयंत पाटील हे मंत्री असताना जागा हडपल्याचा आरोप
तहसीलदार आहे.
नाशिक नाशिकमध्ये गोळीबार प्रकरणामध्ये सुनील बागुलच्या पुतण्याला अटक करण्यात आलेली आहे.
गोपीचंद पडळकर.
पक्षाचे मोठे नेते आहे त्यांच्या या संदर्भात.
नाही, मला वाटतं काय गुन्हा केला असेल त्यात अटक झाली असेल.
सर, तुमच्या खात्याचे
जयंत पाटील हे
.
फाउंडेशन को दे दी गई है, निजी फाउंडेशन को दी गई है आपके क्षेत्र में, कामठी क्षेत्र में, वैशाली गांधी फाउंडेशन को।
नहीं नहीं, वो तो अ, जो जमीन दी गई थी वो वो गांव का एक डेवलपमेंट का प्रोजेक्ट था, मुझे उसकी जानकारी मैंने दिया. वो पूरा गांव उन्होंने दत्तक लिया, भुगाव, और उस गांव की सारे सोलर, सारी व्यवस्था वो खड़ी करने वाले हैं. अब उन्होंने काम चालू किया है. वहां पे Agriculture किसान किस प्रकार से प्रोडक्टिविटी बढ़ाएंगे, उसके लिए भी एक मॉडल वो बनाने वाले थे. लेकिन एक बात सही थी कि वो जो जगह है, वो जगह परमिशन लेकर उस अ, संस्था को देनी थी, वो परमिशन नहीं ली थी, इसलिए सरपंच ने वो जो डॉक्यूमेंट बनाया था वो कैंसिल कर दिया, वो डॉक्यूमेंट को निरस्त कर दिया है. अब वो जगह सरकार के पास वापस आ गई.
पदवीधर निवडणुकीच्या बाबतीत काय बैठक वगैरे घेण्यात निर्णय पदवीधर.
देवेंद्र फडणवीसजी, माननीय आमचे अध्यक्ष रवी चव्हाणजी, आमचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी आणि मी अमरावती विभागाच्या जिल्हास्तरीय बैठकी घेणार आहोत. नागपुरातही जिल्हास्तरीय बैठक होणार आहे. उद्या बारा ते चार अमरावती विभाग जिल्हास्तरीय अर्धा अर्धा तास बैठका होतील आणि विभागाच्या चार ते रात्री पर्यंत बैठका होतील. बैठकीमध्ये जे शेतकरी पॅकेज आहे, या शेतकरी पॅकेजचा जो या जिल्ह्यामध्ये जो शेतकरी असेल लाभ मिळवण्याकरता जे सरकारी यंत्रणा आमची आहे, आमच्या महसूल खात्याची यंत्रणा आहे, कृषी खात्याची यंत्रणा आहे, जे पॅकेज पोहोचवणार आहे, भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा कार्यकर्ता सुद्धा शेतकऱ्याच्या मदतीला उतरला पाहिजे, जास्तीत जास्त शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, याचे एक मार्गदर्शन होणार आहे. आणि सोबतच येणाऱ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी काय तयारी केली गेली याबद्दलचे मार्गदर्शन होणार आहे. या बैठकीमध्ये महायुतीची काय तयारी आहे हेही त्या ठिकाणी आम्ही अ, चर्चा करणार आहोत. उद्याची बैठक ही अ, शेतकरी पॅकेज आणि सोबतच संघटनात्मक बाबी सोबतच येणाऱ्या निवडणुका यावर चर्चा करणारी बैठक आहे.
पी Chidambaram P Chidambaram म्हणाले, ऑपरेशन ब्लू स्टार ही सगळ्यात मोठी चूक होती, ज्यासाठी इंदिरा गांधींना आपला जीव गुमावा लागला, असं पी चिदंबरम म्हणाले.
ओके हो, thank you
पी चिदंबरमला काय बोलले मला माहिती नाही, त्यामुळे बोलू नको.
Thank you, thank you.
okay, thank you भाऊ, thank you, thank you, thank you.
अरे बाबा, तू अभ्यास कर, किती प्रमोशन झाले.